ते हा रुटीन जनसंवाद जो असतो त्या पद्धतीनं हा रुटीन जनसंवाद आहे. कार्यकर्त्यांच्या ज्या काही म्हणणी आहेत ते समजून घ्यायचे. त्यानंतर पुणे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांकडे नागरिकांच्या विविध प्रश्नांच्या संदर्भात काही आढावा बैठक आहे, त्यामुळे त्याविषयी काही लोकांना वेगळे आणखी काही जी माहिती आहे ती जर ते प्रश्न मांडायचे असतील त्या दृष्टीने सगळ्यांशी संवाद साधणार आहे.
काल इंडिया पाकिस्तान मॅच झाली, त्यानंतर खूप कष्टाने ही मॅच जिंकली, परंतु संजय राऊतने ट्विट केलेले आहे, आधी त्या पंतप्रधान त्या मंत्र्यांना भेटता आणि नंतर ट्रॉफी न घेता असा दिखाव का करतात, असं एक ट्विट केलेलं आहे.
मला वाटतं या विषयापेक्षा महाराष्ट्रातली सध्याची पूर परिस्थिती आणि शेतकऱ्यांच्या वेदनेवर फुंकर घालणं हे जास्त गरजेचं आहे. त्यामुळे याविषयी फारसं भाष्य करणं मला उचित आत्ता या क्षणाला वाटत
तर मराठवाड्यात परिस्थिती भीषण आहे. सगळे लोक मदत करतात पीएम केअरला, सीएम केअरला, मात्र त्याच्यावरून सुद्धा राज्यात वाद दिसत आहेत, राजकारण होते, तुम्ही का वापरले नाही, आम्ही का वापरले नाही याबद्दल ही नेमकी मदत मिळावी अशी अपेक्षा आहे का केंद्राकडून, राज्याकडून, आणि लवकर मिळावी?
नाही. नक्कीच केंद्र सरकारकडून भरीव अशी मदत येणं अपेक्षित आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय पंतप्रधानांना भेटल्याचे व्हिज्युअल्स आपण पाहिले, पण त्यानंतर मात्र अजूनही मदतीच्या संदर्भातलं कुठलंही ठोस आश्वासन किंवा कुठली ठोस घोषणा ही अजून झाली नाही. मी परवा सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना एक एका गोष्टीवर वैषम्य व्यक्त केलं होतं, खेद व्यक्त केला होता. ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवासस्थानाच्या बेडरूमसाठी आणि मॅट बेड मॅट्रेस आणि सोफा सेटसाठी जर वीस लाख पन्नास हजार रुपयाचा तरतूद होते, त्यांच्या किचन शेडसाठी जर साडे एकोणीस लाख रुपयांची तरतूद होते, तर मग सर्वसामान्य शेतकऱ्यांची पहिली मदत जाहीर झाली ती अवघी साडेतीन हजार रुपयाची आहे. ज्यांचं शेत वाहून गेले, पिकं वाहून गेलीत, गुरंढोरं वाहून गेलीत, त्यानंतर त्यांना ठोस मदतीची अपेक्षा आहे. आपल्यापेक्षा आकारानं लहान असलेला पंजाब पुराच्या वेळी त्यांना सरसकट सुरुवातीला त्यांनी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत जर जाहीर करतो, तर त्या पद्धतीनं महाराष्ट्राला एक ठामपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे राज्यकर्त्यांकडून अपेक्षा आहे.
सर, कोंढवा कोंढवा परिसर जो आहे ना आपला हॉटेल हॉटेल ज्योती ते खडी केंद्रापासून या ठिकाणी ट्रॉफिकचा खूप मोठा प्रश्न प्रश्न आहे आहे.
कृषी विभागाने एक आकडेवारी जाहीर केली सर, कृषी एक
आपला मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी उड्डाणपूल होण्याची आवश्यकता आहे. तो प्रश्न प्रलंबित आहे सर, त्यावर आपलं काय उपाययोजना केलेली आहे का?
मी पुणे महानगरपालिका आयुक्तांकडे आता या बैठकीमध्ये हा विषय सुद्धा घेतो. या आधी सुद्धा पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी पत्र दिलं होतं, संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांकडून म्हणावं तसं उत्तर अजून आलेलं नाहीये. ज्या प्रमाणात बांधकामांना परवानग्या दिले जातात, या परवानग्यांनंतर नक्की तिथे किती लोकसंख्या अकोमोडेट होणार, तिथले किती डीपी रस्ते ॲक्च्युली ताब्यात आहेत, ते किती डेव्हलप झालेत, ज्या पायाभूत सुविधा आपण ड्रेनेज म्हणतो, रस्ते म्हणतो, पाणी म्हणतो, या सगळ्या सुविधा आहेत का आणि ते लक्षात ठेवून बांधकाम परवानग्या दिल्या जातात का, हा फार कळीचा मुद्दा आहे.
नाही, स्थानिक नागरिक म्हणतात की राजकारणामुळे तो प्रश्न थांबलेला आहे.
हा आयुक्तांकडे हा आयुक्तांकडे हा प्रश्न मी आज पुन्हा मांडणार आहे आणि त्याविषयी जे काही स्पष्टीकरण त्या प्रकारे ते पोहोचवतो.
सर कृषी कृषी विभाग
अहिल्यानगरमध्ये धर्मगुरूंचं नाव.
पुन्हा एकदा वाद आहे, एका रांगोळीवरनं वाद सुरू झालाय आणि पोलिसांनी तिथे लाठीचार्ज केलाय, तणावाची स्थिती आहे, काय आव्हान असेल?
ते कायम छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातींनी एकत्र येऊन विधायकतेच्या दृष्टीनं वाटचाल करणं हा छत्रपतींचा आदर्श आहे. त्यामुळे माझी कायम हीच विनंती असते की एक सौहार्द जे आहे ही सौहार्दाची भावना ही जपली पाहिजे, यामध्ये शांतता ही कायम ठेवली पाहिजे, कायद्याला त्याचं काम करू दिलं पाहिजे.
तर कृषी विभागाने एक आकडेवारी जाहीर केली आहे की मागच्या आठ महिन्यात आम्ही किती मदत दिली याची आकडेवारी जाहीर केलेली आहे. म्हणजे दोन हजार कोटी काहीतरी समथिंग आकडा येतो. मात्र आता मदत हवी आहे ती मात्र मिळत नाही.
नाही, हीच तर अडचणीची परिस्थिती अशी आहे की आता शेतकऱ्याला तातडीची काय मदत हवी आहे, त्याला लॉंग टर्मची काय मदत हवी, या दोन्ही गोष्टी फार महत्वाच्या. म्हणजे पुराच्या पाण्यानंतर जी माती आहे, शेतातली मातीच वाहून गेल्यानंतर रब्बीची पुढची पेरणी कशी होणार इथून तयारी आहे आणि त्यामुळे इथून मागे काय मदत केली आणि ते आकडे तोंडावर फेकण्यापेक्षा आत्ता बळीराजाला ठामपणे आधार.